नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वीणा दोघातली तुटेना मालिकेतील कलाकारांचं केळवण आहे आणि त्या केळवणासाठी आपल्या झी मराठीच्या नायिका आणि आत्या सुद्धा आली आहे. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त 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 मज्जेत.
कशी आहेस? खरे तर केळवणाला आलो आहोत आपण, किती उत्सुकता आहे? ताव मारण्याची उत्सुकता आहे की त्यांचं केळवण साजरं करण्याची उत्सुकता आहे?
त्यांचं दोन्ही आहे. त्यांचं केळवण आम्ही साजरा केलाय, त्यांचं केळवण आम्ही साजरा केलाय, ओवाळलाय वगैरे. आता ते छान त्यांच्या मनाप्रमाणे जेवतायत आणि आता आम्ही सुद्धा अ, जेवण ऑर्डर केलेलं आहे, आता आम्ही जेवूच.
अ, खूप मज्जा येते आणि दुसऱ्यांसाठी अरेंज करून आपलाही आपल्यालाही मजा घेता येते आणि आम्ही सगळे एकत्र आलोय झी परिवार, सो तो एक वेगळा आनंद आहे मला असं वाटतं. सो एकत्र जेवण्याची मजा असते कुटुंबासोबत, सो ती झीने आम्हाला चान्स दिलाय याबद्दल.
झी या गोष्टीची व्यवस्थित काळजी घेत असतं आणि ती आम्हाला अ, अशा त्या म्हणजे ते लोक आम्हाला ही संधी देतच असतात आणि या सगळ्या दरम्यान आम्ही आमचं पर्सनल प्लॅनिंगही सुरू केलंय. <laughs> काय?
कमळी, अ, त्यांचं केळवण करण्याची जास्त उत्सुकता आहे की स्वतः ताव मारण्याची?
हा. दोन्ही पण, दोन्ही पण.
पण खरं तर दिव्यानी आत्ताच म्हणजे जान्हवीने जयंतचं खरोखर केळवण नुकतंच केलंय तर.
अ, जान्हवीनी नाही फक्त तर अख्ख्या लक्ष्मी निवासच्या टीमने, म्हणजे हर्षदाताई, मी, ह- अक्षया, अ, त्याच्यानंतर आमचा संतोष दादा, हरीश दादा, वीणा वहिनी, सगळे सगळे सगळ्यांनी मिळून केलं आहे. आणि आम्हाला म्हणजे अगदी आता दोन दिवसांपूर्वीच हाच तो टेबल होता, इथेच अ, मेघन आणि अनुष्का बसले होते आणि आज आता आम्ही पुन्हा इथे आलो आहोत अ, समीर आणि स्वानंदीच्या केळवणासाठी. आम्ही खूप मज्जा करतोय.
आणि ताई, अ, तेजश्रीला भेटल्यावरती होणार सूनच्या आठवणी जागा, जाग्या झाल्या की नाही?
हो हो, खूप आठवणी जाग्या झाल्या आणि मध्ये आम्ही भेटलो होतो ह्याच सिरियलच्या प्रमोशनसाठी, तेव्हा सुद्धा आम्ही खूप अ, मज्जा केली. एक दिवस शूट केला आम्ही, हाफ डे म्हणजे, पण खूप जुन्या आठवणी, जुने सगळे दिवस सगळे आठवले आम्हाला.
दिव्याचंही केळवण वगैरे सगळं झालंय, तर बाजूला ज्या दोघी बसल्यात त्यांना टिप्स वगैरे दिल्यात?
त्या दोघींना पर्सनली खरं तर टिप्स द्यायला आवडतील मला, पण अ, सध्या दोघींचंही म्हणणं असं येत आहे की नाही नाही, अजून तरी आम्ही खूप लांब आहोत.
येस प्लीज. पण टिप्स द्यायला काय हरकत नाही, आम्ही ऐकायला तयार आहोत.
आणि एक, एक, अ, काही नाही, केळवणात तुम्हाला जे हवं खूप काही गोष्टी विचारल्या जाणार, पण जे तुम्हाला आवडतं तेवढंच खायचं. नाही पटलं, नाही आवडलं, सरळ सांगायचं मला बस झालं.
नॉनव्हेज नाही सांगायचं. ओके, येस,
हा? आणि लाड पुरवून घ्यायचे. गिफ्ट तोंडाने मागितलं तरीही चालेल, तसं तर देतातच, पण तोंडाने मागितलं तरी जे हवं ते मिळतं, कारण ती वेळच अशी असते की तुम्ही जे म्हणाल ते.
ओके, <laughs> लक्षात ठेव मी हे टिप्स परत.
आणि विजयाने तसंही मला, अ, खूप आधी जर तुला आठवत असेल तर तिला माझं हे मंगळसूत्र बघून तिला लग्न करायची इच्छा होती.
हो, मी मी लहानपणापासून.
नाही की शादी, मैं तो मैं तो शादी करूंगी असं आहे ना. म्हणजे बचपन से शादी करने का शौक है, तर ते आहे.
खूप एक्साइटेड आहे लग्नासाठी.
पण ते आता जवळपास कुठेही नाहीये, शौक तो है.
तू तुझंही सांगून. नाही नाही, माझं खऱ्या आयुष्यातलं तर खूप लांब आहे आणि सिरियल मध्ये झालंय आता लग्न ज्याचं.
पण
बोल तूच सांग.
ना, कुठलेच तिचे पा- काय म्हणतात त्याला, लाड,
लाड पुरवले नाही.
लाड पुरवले नाही.
हा, कुठलेच लाड पुरवले नाही, तिचं केळवण झालं नाही, एंगेजमेंट झाली नाही, डायरेक्ट लग्नालाच बोल्यावरच बसवलं, असं सगळं झालं. त्यामुळे तिचे लाड अजून पुरवायचे.
पुरवाल ना?
पुरवू पुरवू, <laughs> वेळ आली की पुरवू.
नक्कीच. आता तुमचं जेवण खरं तर येत आहे, ते समोर असल्यावर गप्पा मारणं अशक्य आहे.
हो.
Thank you so much आणि खूप
Thank you. Thank you. मजा आली.
अक्षय.